राम राम मंडळी, नुकत्याच पार पडलेल्या आई भराडी देवी आंगणेवाडी जत्रेच्या सोहळ्याला आम्ही देखील हजेरी लावली. ही जत्रा फिरत असताना नाना विविध प्रकारच्या जीवनावश्यक वापरात येणाऱ्या वस्तूंचे तसेच कोकणी मेव्याच्या स्टॉलला देखील आम्ही भेट दिली. त्यामध्ये आपल्या हडी गावातील आपल्या परिचयाचे रावजी सुर्वे स्वीट मार्ट या दुकानाला देखील आम्ही भेट दिली आणि त्यांच्याकडून माहिती घेतली. तुम्ही सुद्धा त्यांच्याकडून स्वीट्सचे पदार्थ ऑर्डर करू शकता. खास करून लग्नासाठी किंवा इतर शुभमंगल कार्यासाठी किंवा सणासुदीसाठी त्यांचे मोतीचूरचे लाडू तसेच जिलेबी ही फारच फेमस आहे. त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही मेन्शन करत आहोत.
हा तो स्पीकर लावलाय ना. उत्तम अशी खाण्यापिण्याची सोय हॉटेल लोकसेवा यांच्यातर्फे.
आंगणेवाडी यात्रेमध्ये आलेल्या यात्रेकरू भाविकांचे सिंधुदुर्ग पोलीस दलातर्फे काळजी घ्यावी.
लहान मुलांना खेळण्यासाठी गेम्स देखील आहेत. आणि आता आपण पुढे चाललो आहोत रावजी सुर्वे यांच्या स्वीट मार्टकडे आणि हे त्यांचे मालक आहेत. नमस्कार. सर्व प्रकारचे स्वीट्स इथे अवेलेबल आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि रावजी स्वीट यांच्यातर्फे आम्हाला त्यांनी एक जिलेबी स्वीट थोडा गोड, तोंड गोड करण्यासाठी अवेलेबल करून दिलं आहे. थोडीशी माहिती घेऊयात त्यांचे मालक प्रकाश सुर्वे यांच्याकडनं थोडी आपण त्यांच्या स्टॉलबद्दल माहिती घेऊया. नमस्कार, थोडं आपल्या स्वीट मार्टबद्दल आपल्या प्रेक्षकांना थोडी माहिती हवी होती.
रावजी सुर्वे स्वीट मार्ट हडी हे गेली 35 वर्ष कंटिन्यू इथे दुकान आपलं लावत आहे. इथेच म्हणजे इथे आंगणेवाडीला सुद्धा आणि कुणकेश्वर यात्रेला सुद्धा. आणि इथेला म्हणजे पंचक्रोशीतलं दुकान असल्यामुळे उत्स्फूर्त असा प्रतिसाद असतो इथे सर्व भाविकांचा. आणि ह्या ह्याच्यात ना एकंदरीत वर्षात ना गावची जत्रा आणि ही इथली आंगणेवाडी जत्रा, कुणकेश्वर जत्रा अशा मोठ्या जत्रा आणि कंटिन्यू घरी आपल्या ऑर्डरनुसार ते आम्ही माल देत असतो.
धन्यवाद.
तर आपल्याकडे सध्या काय काय अवेलेबल आहे स्वीट्स मध्ये?
आमच्याजवळ मालवणी खाजा जो आपला मालवण मधला फेमस, त्याच्यानंतर जिलेबी. जिलेबी आम्ही इथे म्हणजे आज
अच्छा, हे तुम्ही स्वतः बनवता इथे?
एकदम फ्रेश इथे बनवून दिली जाते. त्याच्यानंतर बंगाली खाजा असेल, लाडूमध्ये शेंगदाणा लाडू, शेव लाडू, तिळीचे लाडू, मोतीचुराचे लाडू आणि घिवर. हा घिवर हा एक स्पेशल आयटम जत्रेतला म्हणतात.
अच्छा, उत्तर साईडला हा भरपूर प्रसिद्ध आहे घेवर उत्तरेकडे.
हा, आणि हा त्याच्यानंतर सुतरफेणी आहे, बंगाली खाजा आहे, म्हैसूर आहे.
सुकला ना अजून, सुकला ना.
धन्यवाद साहेब तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद.